गोव्यात G O V A Goa आधुनिक इलेक्ट्रॉनिक तपासणी यंत्रणा कार्यान्वित झालेली आहे. गोवा ही आधुनिक इलेक्ट्रॉनिक तपासणी यंत्रणा सध्या सज्ज झाली आहे. गोव्यामध्ये वाहतूक नियमांचं काटेकोर पालन होण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय. केरी, पत्रादेवी आणि पोळे या महत्त्वाच्या चेक नाक्यावर ही प्रणाली कार्यान्वित असेल. नेमकी ही प्रणाली काय आहे बघूयात. G O V A Goa प्रणाली ही एक अत्याधुनिक डिजिटल व्यवस्था असेल. सर्व माहिती अधिकाऱ्यांना मोबाईलवर तात्काळ उपलब्ध होईल. वाहनांची ओळख, नोंदणी, पूर्वीचे दंड, विमा, पीयूसीची माहिती उपलब्ध होणार आहे. तपासणी प्रक्रिया जलद, पारदर्शक आणि तांत्रिकदृष्ट्या सक्षम होईल. आणि यामध्ये नेमके काय बदल होतील ते सुद्धा आपण बघूया. तर चेक नाक्यावर हाताने तपासणी करण्याऐवजी इलेक्ट्रॉनिक स्कॅनिंग होईल. वाहनधारकांकडून नियमभंग झाल्यास तात्काळ डिजिटल दंड आकारणी केली जाईल. रोख व्यवहारांना पूर्णविराम, सर्व दंड ऑनलाईन पद्धतीनं आकारले जातील. बनावट दस्तऐवज वा नंबर प्लेट ओळखणं अधिक सुलभ होणार आहे.